नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, क्राईम युनिटकडून 12 जणांना कडक मेजवानीचा महाप्रसाद. नाशिक शहरातील गुन्हेगारीवर नियंत्रण आणण्यासाठी नाशिक पोलिसांनी ऑपरेशन क्लीनअप सुरू केल्यापासून गुन्हेगारी जगतात चांगलीच खळबळ माजली आहे. त्याच मोहिमेअंतर्गत गुन्हे शाखा युनिट 1ने आतापर्यंत तब्बल 12 जणांना कडक मेजवानीचा महाप्रसाद दिल्याची माहिती समोर आली आहे. गुन्हे शाखेकडून अनेक राजकीय आणि सराईत गुन्हेगारांना आवतन घालण्यात आले. काही जणांना हसतमुखाने स्वागत करून काही वेळातच पुन्हा बाहेर जाऊन चप्पल बूट काढून या असा आदेश देण्यात आला. त्यानंतर त्यांना कोंबडा बनवून दिवाळीपूर्वीच फटाक्यांसह कडक चहाची मेजवानी दिली गेल्याचे सूत्रांचे म्हणणे आहे. या कारवाईमुळे नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला अशी ओळख पुन्हा दृढ होत आहे. शहरात गोळीबार, हाणामारी आणि धमकीचे गुन्हे नोंद झालेले अनेक नामांकित राजकीय व्यक्ती सध्या पोलिसांच्या ताब्यात आहेत. माजी नगरसेवक जगदीश पाटील, भाजप नेते सुनील बागुल यांचे समर्थक, रिपाईचे माजी नगरसेवक प्रकाश लोंढे आणि त्यांचे पुत्र यांच्यावर गुन्हे नोंद होऊन अटक झाली आहे. तर माजी नगरसेवक उद्धव निमसे सध्या कारागृहात आहेत. पोलीस आयुक्तांनी स्पष्ट संदेश दिलाय, गुन्हेगारांना माफी नाही. नाशिककरांनी आपल्या परिसरातील गुन्हेगारांची माहिती नजीकच्या पोलीस ठाण्यात द्यावी. S9TV news Nashik प्रतिनिधी योगेश गांगुर्डे.
सर, आपण जी कारवाई सुरू केली आहे, सध्या लोकांकडून त्याचं स्वागत होत आहे, कारण सीएम साहेबांनी स्वतः तुमचं हे केलं आहे, रिॲक्ट दिलेलं आहे. कशा पद्धतीने आता पुढच्या वेळेस आपली कारवाई सुरू राहणार आहे?
नाशिक शहरातील मागच्या महिन्याभरातील वाढत्या गुन्हेगारीच्या घटना बघता नाशिक पोलिसांनी त्याविरुद्ध धडक मोहीम हाती घेतलेली आहे आणि कुठलाही गुन्हेगार असो, छोटा असो वा कितीही मोठा असो, तर कोणीच यातून सुटणार नाही याची दक्षता आम्ही घेत आहोत. आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या मोहीम हातात घेतलेल्या आहेत. म्हणजे ते टवाळखोर मोहीम असेल किंवा ज्या ठिकाणी अवैध मद्यविक्री होते ती टपऱ्या पाडणं असेल किंवा प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स घेणं, जे रेकॉर्डवरचे गुन्हेगार असतील, गँगस्टर्स असतील किंवा जे मोठे काही गुन्हेगार आहेत की ज्यांनी मागच्या काही फायरिंगच्या इन्सिडेंट्समध्ये त्यांची नावं निष्पन्न झालेली आहेत, तर त्या सगळ्यांच्या मागे आम्ही लागलेलो आहे. त्यातल्या अनेक जणांवर आम्ही कारवाई केलेली आहे आणि एक पोलिसांबद्दल विश्वास निर्माण होईल अशा प्रकारचा एक मेसेज आपल्या मार्फतीने, माध्यमांच्या मार्फतीने जनतेकडे जावा ही नाशिक पोलिसांची आपल्याला विनंती आहे. माझे पूर्ण नाशिक मधील नागरिकांना आव्हान आहे की पोलिसांवर विश्वास ठेवा. आपल्याला कोणीही आपल्याला काही बॅनर लावून, रील्स बनवून असं जर भासवत असेल की मी फार मोठा भाई आहे, मी फार मोठा सरकार आहे, मी फार मोठा बॉस आहे आणि सगळं मीच चालवतो, तर आपण फक्त येऊन एकदा आम्हाला त्याच्याबद्दलची आपली तक्रार सांगा आणि आम्ही त्याच्यावर योग्य कडक कारवाई करू याचं आश्वासन आम्ही तुम्हाला देतो.
सर, सराई.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.